आपल्यासोबत राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षाचे आमदार Sunil Bhusara, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काल एकंदरीत लोकसभेमध्ये मोठी घटना घडलेली आहे, त्यानंतर विधान परिषदेमध्ये सुद्धा मोठी घटना घडली आहे. Ambadas Danve यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होते, शिवाय Rahul Gandhi यांच्यावरती सुद्धा टीका होते. कसं पाहताय सगळे?
नाही, राहुलजी गांधी यांचं जे भाषण आहे ते अर्धच दाखवले, निम्मच दाखवलेलं आहे. जर पूर्ण भाषण आपण बघितलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी एकंदरच सर्व समाजांचा उहापोह केलेला आहे आणि हिंदुत्व ही कोणाची मक्तेदारी नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. Rahul Gandhi खरं बोलत असल्यामुळे त्याचा त्रास आता विरोधकांना होतोय आणि त्यामुळे मग त्यांना एक कारवाई करा वगैरे विषय आहेत. आपण बघितलं की त्यांचा माईक बंद करण्यात येतो, त्यांना त्यांच्यावर कॅमेरा हटवला जातो. आज ते विरोधी पक्षनेते आहेत, त्यांचा तो अधिकार आहे, त्यांचं ते महत्त्व आहे. विरोधी पक्षनेत्याला भाषणात थांबवता येत नाही, त्यांनी जेव्हा वेळ मागितला त्यांना वेळ द्यावा लागतो, हे नियम आहेत. परंतु विरोधी पक्षनेत्याला सुद्धा डावलण्याचं काम हे ते लोकसभा अध्यक्ष करतायत हे आपण जाहीरपणे बघतोय. त्यामुळं सरकारची कोंडी झालेली आहे आणि ते आता ती होणारच आहे पुढच्या काळामध्ये. त्यामुळे ते अस्वस्थ असल्यामुळे हे सगळं त्यांचे आरोप प्रत्यारोप चालू आहेत.
एकंदरीत हे आरोप असले तरी Prasad lad त्यांना विरोधी पक्ष आपण पाहतोय Ambadas Danve यांनी सभागृहामध्ये अशी शिवी घातली असं स्वतः ते prasad lad म्हणतात. त्यांच्या विरोधात ते आक्रमक सुद्धा झालेले आहेत, FIR सुद्धा दाखल करणार असं सुद्धा ते म्हणत होते. कसं पाहताय सगळीकडे केवळ टार्गेट आता होतं का, टार्गेट केलं जात आहे का?
नाही, सभागृहामध्ये हा सर्व निर्णय हा विधान परिषदेमध्ये सभापतींचा असतो, त्यामध्ये काय घडलं हे सगळं ऑन कॅमेरा आहे. त्यामुळं सभापती महोदया याबद्दल योग्य तो निर्णय घेतील, त्याबद्दल मला काही शंका वाटत नाही.
बरं, आता या सगळ्या प्रकरणामध्ये विरोधकांचा पूर्णपणे आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे का? कारण तुम्ही आता म्हणताना सांगितलं की लोकसभेमध्ये Rahul Gandhi यांना बोलू दिलं जात नाही, परंतु विधानसभेमध्ये सुद्धा तशीच काही परिस्थिती विरोधकांसोबत आहे.
नाही, आहे ना, त्या ठिकाणी अनेक विषयांना बगल देण्यासाठी बोलू दिले जात नाही, विषय काढू दिला जात नाही, वेळ दिलाच जात नाही, दिला तर तो 1-2 मिनटं दिला जातो. त्यामुळं असे अनेक विषय आहेत की ज्याला वाचा फोडली पाहिजे, परंतु सातत्याने केंद्रात आणि राज्यामध्ये विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करत आहे.
बरं, आगामी काळामध्ये विधान परिषदेच्या आता निवडणुका 12 जुलै रोजी होणार आहेत आणि यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे अर्ज दाखल करण्याचा. महाविकास आघाडीकडून एकंदरीत किती उमेदवार असणार आहेत, काही माहिती समोर नाही येत आहे?
त्याबद्दलची माहिती आहे. आमच्या संख्याबळाप्रमाणे शिवसेना 2, Congress 1, NCP Sharad Pawar साहेबांनी 1 असा त्या ठिकाणी जुळवाजुळव सुरू आहे, पण त्याची अजून घोषणा जयंत पाटील साहेब आणि आमचे वरिष्ठ नेते करतील.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राष्ट्रवादी Congress आमदार Sunil Bhusara. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.